जो कॅनल आहे ना तो पण पूर्ण फ्रोझन झालेला आहे. वाव, हे दिस बघायला इतकं भारी वाटतंय ना. पण खूप मिस करत होते डेली रुटीनचे vlogs करायला आणि तेही आता नवीन घरामध्ये vlogs करायला खूप जास्त मजा येईल. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो खरं तर हे वाक्य आहे ना मी खूप दिवसांनी बोलतीये. का तुम्हालाही माहिती असेल आपल्या व्हिडिओमध्ये एवढा जास्त गॅप झालेला आहे, खूप मोठा ब्रेक घेतला होता असं असं म्हणायला हरकत नाही खरं तर. कारण जसं की तुम्हाला माहिती आहे आम्ही नवीन घर घेतलं होतं आणि त्या घरामध्ये आमचं शिफ्टिंग चालू होतं, सगळ्या गोष्टी होत्या. रेंटेड हाऊसमध्ये खरं तर शिफ्ट करायला ना फार असं दिवस लागत नाही, लगेचच आपण शिफ्ट होतो आणि सगळ्या गोष्टी रेडीमेड असतात. पण जेव्हा स्वतःचं घर घेतलं तेव्हा म्हणजे शिफ्टिंग करताना एवढा जास्त वेळ गेला आणि खूप जास्त दमल्यासारखं पण झालं. त्याच्यानंतर शिफ्टिंग झाल्यानंतर सुद्धा आम्ही इतकं आजारी पडलो होतो तिघंसुद्धा. सो त्याच्यामुळे आपले व्हिडिओज पण येत नव्हते. खूप साऱ्या गोष्टी होत्या, रिनोव्हेशन करायचं होतं थोडंफार घरातलं. सो ते तुम्हाला दिसेलच थोड्या दिवसामध्ये. आपली होम टूरचा व्हिडिओ लवकरच येईल. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खरं तर व्हिडिओ करणं राहून गेलं. तर म्हणलं की चला आता सगळं थोडं थोडंफार सेट झालेलं आहे, सगळंच नाही म्हणता येणार, थोड्या थोड्या गोष्टी तशाही राहतातच, किती आपण सेट करा. <laughs> काही ना काही आता स्वतःचं घर म्हणलं की हौसेने आपण काही ना काही करतच असतो. घरातल्या डेकोरच्या वस्तू म्हणा किंवा काही फर्निचर असेल, सगळ्याच गोष्टी. तर आता थोडंफार सेट झालेलं आहे, म्हणलं की चला आपले vlogs परत स्टार्ट करूया, डेली रुटीनचे vlogs स्टार्ट करूया. खरं तर मी पण खूप मिस करत होते डेली रुटीनचे vlogs करायला आणि तेही आता नवीन घरामध्ये vlogs करायला खूप जास्त मजा येईल. तर आता वाजलेले आहेत सकाळचे आठ आणि मी चाललेली आहे विहिकाला स्कूलला सोडवायला. <laughs> आणि कसं आहे ना, विहिकाची आता आम्ही नवीन ठिकाणी शिफ्ट झालेलो आहोत, त्याच्यामुळे विहिकाची जी स्कूल आहे ती आधीची स्कूल जी होती तीच आहे, त्याच्यामुळे तिकडे जायला थोडंसं लांब पडतं. पण it's okay, त्यानिमित्ताने तिला सोडवायला जाताना तेवढं माझं मॉर्निंग वॉक पण होतो आणि छान फ्रेश वाटतं. आणि आजचा वेदर सांगायचं झालं तर खूप जास्त थंडी आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही खरं तर, तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल पूर्ण बर्फ आहे. स्नोफॉल रात्री एवढा झाला, बापरे विचारू नका. आणि स्नो म्हणजे जसा जेवढा तुम्हाला बघायला चांगला वाटतो ना व्हिडिओमध्ये किंवा आत्ता माझ्या मागे बघायला छान वाटत असेल फोटोमध्ये, तेवढा रियालिटीमध्ये तो खूप डेंजरस असतो. इतकी थंडी असते, हात पाय चेहरा पूर्ण फ्रीज होऊन जातो.
तर विहिकाला स्कूलमध्ये सोडून आले आणि आता आलेली आहे मी ग्रॉसरी स्टोअरमध्ये, काही सामान घ्यायचं आहे त्याच्यासाठी. तर येस, उद्या आहे आमची ॲनिव्हर्सरी आणि ॲनिव्हर्सरीसाठी केक घे घ्यायला मी इथे आलेली आहे. खरं तर आता विहिकाला स्कूलमध्ये सोडवलंच आहे, तर म्हणलं की जाता जाता छान केक वगैरे घेऊन जावा आणि उद्यासाठी छान स्पेशल मेनू आहे. सो तो काय काय आहे हे तुम्हाला उद्या समजेलच. त्याच्यासाठी थोडंफार सामान घेऊन जाते आहे. तर इथे ना वेगवेगळ्या प्रकारचे असे फ्रोझन केक आहेत बघा, आणि आम्हाला हे खूप आवडतात. विहिकासुद्धा खूप आवडीने खाते हे. सो त्याच्यामुळे म्हणलं की चला असा घेऊया. तर घरी जाता जाता मला एक खूप भारी गोष्ट दिसलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. ते म्हणजे जो कॅनल आहे ना, तो पण पूर्ण फ्रोझन झालेला आहे आणि तो बघायला एवढा भारी वाटतोय ना, असं तुम्ही बघू शकता. इथे हा पूर्ण असा मोठा कॅनल आहे. इथे बोट वगैरे पण लागलेले आहेत लोकांच्या आणि पूर्ण फ्रोझन आहे. वाव, हे दिस बघायला इतकं भारी वाटतंय ना. तर मगाशीच मी घरी आले, त्याच्यानंतर नाश्ता केला आणि आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज मी बनवणार आहे शेवग्याची भाजी, प्लस आज बनवणार आहे शेवग्याचं सूप. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शेवग्याचं सूप हे खूप जास्त हेल्दी असतं आणि थंडीच्या काळात तर ते अजून जास्त हेल्दी असतं. प्लस आम्हाला सगळ्यांनाच घरामध्ये शेवग्याचं सूप खूप जास्त आवडतं. विहिकाला स्पेशली तिला इतकं आवडतं की ती सगळं सूप एकदम छान आवडीने पिते. तुमच्याकडे लहान बाळ असेल, लहान मुलं असतील तर त्यांना हे आवर्जून दिलं पाहिजे. इवन थंडीच्या काळात तर ते अजून जास्त चांगलं प्रकारे काम करतं, आपल्या हाडांसाठी चांगलं असतं आणि लहान लहान मुलांना किंवा आपल्यालासुद्धा आजारांपासून हे खरंच लांब ठेवतं. शिवाय ते टेस्टीसुद्धा लागतं. सो लहान मुलांना पण खायला ते खूप जास्त आवडतं. तर आता मी माझ्या पद्धतीने दाखवते की मी कसं शेवग्याचं सूप बनवते. अगदी सिम्पल आहे, झटपट असं तयार होतं. तर सगळ्यात आधी शेवगा धुवून, शेवगा चिरून सोलून आणि मग छान प्रकारे त्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये मी धुवून घेते आणि कुकरला मीठ आणि हळद टाकून शिट्ट्या करून घेते, ते छान शिजू देते.
सो कुकरच्या दोन शिट्ट्यांमध्ये शेवगा शेंग ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि त्याचा गर आपण वेगळा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि एकदा सगळा गर वेगळा झाला की त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, कारण कोथिंबीर टाकल्यानंतर त्याची चव जी आहे ती अजून वाढते आणि खूप टेस्टी लागते. त्यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. आणि त्या त्यामध्ये थोडंसं जिरं, हिंग आणि लसूण बारीक करून टाकलेला आहे. आणि हे छान असं भाजलं गेलं. त्याच्यानंतर आपण जी केलेली प्युरी आहे सो ती टाकायची आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तर तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. आणि that's it, झालं आपलं जे सूप आहे, मोरिंगा सूप आहे, ते खूप छान लागतं. त्याचबरोबर मी त्याच्यामध्ये थोडासा ब्लॅक पेपर आणि मीठ हे सुद्धा ॲड केलेलं होतं आणि त्याच्याने खरंच एकदम पटकन झटपट अशी रेसिपी आहे, लागतेसुद्धा टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहे. तर आता माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता विक्रांतसुद्धा गेलेले आहेत विहिकाला स्कूलमधून आणण्यासाठी. तर आता थोड्या वेळातच ती येईल आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करू. सो जसं मी तुम्हाला म्हणलं, आमचं घर आता हळूहळू सेट होत आहे. तसं तुम्हाला आता थोड्या दिवसात बघायला मिळेलच. आपण लवकरच Home tour करणार आहोत. बऱ्याच गोष्टी घ्यायच्या असतात ना, म्हणजे फर्निचर असेल किंवा थोड्याशा home डेकोरच्या वस्तू असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला हळूहळू थोडा वेळ लागतो सगळं बघून वगैरे व्यवस्थित. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला असं वाटेल ना की नाही बाबा आता घर एकदम छान व्यवस्थित सेट झालेलं आहे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे, मनाला काय म्हणतात, मनासारख्या गोष्टी जेव्हा आम्हाला मिळतील आणि जेव्हा ते सगळं सेट होईल त्याच्यानंतर मग आपण Home tour करूया, असं माझं पहिल्यापासूनच होतं की कारण आपलं घर आहे ना हे फर्स्ट, म्हणजे युरोपमधलं आपलं स्वतःचं घर आहे, सो स्पेशलच असलं पाहिजे आणि त्याचा Home टूरसुद्धा स्पेशलच असला पाहिजे. सो येस, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर हळूहळू जसं जसं गोष्टी आम्ही घेऊ तसं तसं तुमच्याबरोबर सुद्धा ते शेअर करूच.
सांगते, हाच काटा आहे जो आपण काटा विचार करतोय ना एकेकाला तोडायचा, हाच काटा आहे.
तर विहिका स्कूलमधून आली आणि आमचं जेवण वगैरे झालं दुपारचं. आणि आता <laughs> मज्जा केली का तू स्कूलमध्ये? आणि आता आम्ही बसलो आहोत बिग बॉस मराठी बघायला. सो <laughs> विक्रांत पण आहेत बघा इथे. खरं तर असं फार म रियालिटी शो वगैरे इकडे आता इंडियन जे असतात ते जास्त बघायला नाही मिळत, पण मराठी बिग बॉस आम्ही आवर्जून बघतो दरवेळेस.
हम्म.
ह्यावेळेस पण बघतोय. आणि तुम्ही बघ
मागच्या वेळेसचा खरंच तर चांगला होता, त्यामुळे यावेळेसचा बघावंसं वाटतोय.
हां, बघा असं वाटतोय.
पण यावेळेस एवढा काही खास वाटत नाहीये आतापर्यंत तरी.
थोडंसं बोरिंग आहे ह्या वर्षीचा.
<laughs> अजून तरी कोणीच माझा तरी फेवरेट कंटेस्टंट नाही झाला. करण एक आहे, कारण की त्याला आपण म्हणजे मी तरी युट्यूबवर बघत होतो, त्यामुळे तो आहे थोडाफार फेवरेट.
सेम. पण पण कसं आहे, करणला करण सोनवणेला आम्ही फॉलो करत होतो, ती त्याचे सगळे व्लॉग्स वगैरे बघत होतो.
<laughs> हम्म.
त्याच्याकडून तेवढ्या एक्सपेक्टेशन्स खूप हाय होत्या. खरं तर जेव्हा तो गेला आतमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये तेव्हा असं वाटलं होतं की वा भारी, म्हणजे हा काहीतरी करणार नाही का क्रिएटिव्ह आणि ब भारी मजा येणार याला बघायला.
क्रिएटिव्ह. <laughs>
पण सरप्राईजली तो अजूनपर्यंत तरी त्याने त्याचा गेम आम्हाला दिसलेलाच नाही आहे कुठला. आणि बाकीचे पण ब कंटेस्टंट आहेत बरेचसे, जे काही जे काही काही चांगले पण खेळत आहेत, काही काही नुसतेच टाइमपासला आलेले आहेत, असं काही काही आहे. सो मजा येते, आमचा तेवढा टाइमपास होतो इथे खरं सांगतो. आणि अजूनपर्यंत तरी जसं विक्रांत म्हणले की आमचं असं कोणी फेवरेट नाही आहे. तुम्ही जर बिग बॉस मराठी बघत असाल तर तुमचं कोण फेवरेट आहे का हे मला नक्की कमेंट करून सांगा. मागच्या वर्षीचा सीझन खरंच बघायला मजा येत होती, छान होता तो. आणि ह्या वर्षीचा थोडासा बोरिंग आहे आणि बोरिंग होतोय हे त्यांना पण माहिती आहे, म्हणून त्यांनी आता राखी सावंतला सुद्धा बिग बॉसमध्ये आणले. आणि आता बघायला असं वाटतंय की थोडं आता नाही का मजा येणार बघायला.
आली.
आली. सो बिग बॉस बघून झाल्यानंतर विहिकाबरोबर आम्ही थोडीशी मस्ती केली. ती तिच्या स्कूलमधल्या गोष्टी सांगत होती की कुठले नवीन फ्रेंड्स मिळाले भेटले तिला, त्याच्यानंतर कुठल्या पोएम्स वगैरे शिकवल्या, ह्या सगळ्या गोष्टी ती आमच्याबरोबर शेअर करते. हे तिचं रोजचं आपलं रुटीन असतं आमचं. आणि येस, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.